संत गुरु रविदास जयंती उत्सव समितीच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
संत गुरु रविदास विश्व महापीठ आणि अशोक लांबतुरे प्रतिष्ठान मध्यवर्ती संत रविदास जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने धर्मवीर संभाजी तलावाशेजारी असलेल्या जगदीश श्री लॉन मंगल कार्यालयात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेजर वसंत सप्ताळे हे होते. या बैठकीत एकमतानं मध्यवर्ती जयंतीच्या अध्यक्षपदी रविकांत कांबळे यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी मयूर विष्णू बनसोडे, सचिव विजय ज्ञानदेव खरवळे, सहसचिव किरण भनकोरे, खजिनदार प्रवीण इरकशेट्टी, सहखजिनदार अमोल दळवी, उपाध्यक्षपदी कृष्णा काळे, बाळू सुरवसे, विवेक कांबळे, माणिक टोणपे, पंकज लांबतुरे, संतोष कबाडे, राहुल कोरे, सोमनाथ चाबुकस्वार, कार्यकारिणी सदस्य आकाश कांबळे, परशुराम डफळे, सोमनाथ कट्टीमनी, मल्लिकार्जुन दीक्षित, संजय सुरवसे, अमोल साळे, राजगुरू तुकाराम चाबुकस्वार, मल्लीनाथ मगरम खांडे, सुरेश कांबळे, जांभळे मामा, अजय कांबळे यांची निवड करण्यात आली. शहर युवक अध्यक्षपदी मयूर बनसोडे यांची निवड करण्यात आली. सोशल मीडिया सेलपदी अरुण शिंदे आणि राघवेंद्र चाबुकस्वार यांची निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे व्यवस्थापक राम सुतार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी राष्ट्रीय महामंत्री सुरेखा लांबतुरे, जगदेवी रकटे, संगीता जाधव, उज्ज्वला कांबळे, अलका गवळी, मधुकर गवळी, दत्तात्रय मस्तूत, सिद्धराम हिप्परगी, चंद्रकांत मगरुमखाने, विजयेंद्र शिखरे, सचिन कांबळे, बापूराव क्षीरसागर, जामदेव घोडके, रवी होनकोळे, संजय कांबळे, प्रसाद खोबरे, शिवा भनकोरे, सोमनाथ चाबुकस्वार, संतोष दीक्षित, विनोद जाधव, बसवेश्वर कट्टीमनी, यशवंत कट्टीमनी, चंद्रकांत कबाडे, विकास मगरुमखाने, दत्ता राजगुरू, विलास कांबळे, दिगंबर रकटे यांच्यासह समाजबांधव बहुसंख्येनं उपस्थित होते.